नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा आंदोलन उभारले. त्यांच्या आंदोलनानंतर सरकार मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे या मागणीवर अजूनही जरांगे पाटील ठाम आहेत. त्यांच्या संवाद यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून ते पार पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसापासून जरांगे पाटील आणि भाजप नेते नारायण राणे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहे. आज पुन्हा एकदा नारायण राणे यांचे आणि जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केला. जरांगे पाटील म्हणाले, राणे मराठवाड्यात येत असतील तर येऊ द्या, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो, तू कपडे घालतोस तरी तू जशाचा तसाच दिसतोस, असं देखील माझ्या माझ्याकडं काय बघतोस असं देखील जरांगे पाटील यांनी म्हणाले. आणि दुसऱ्याकडे बोलताना म्हणाले की इतक्या वर्षात बरेच जणांनी दाढी वाढली पण ते छत्रपती झाले का? नाही होत. जात पात धर्म बाजूला ठेवा आणि विकासाच्या मुद्द्यावर एकत्रित या, असं आवाहनही यावेळी नारायण राणे यांनी केलं. तर मित्रांनो, दरम्यान आता नारायण राणे यांच्या टीकेला Manoj Jarange Patil यांचं काय उत्तर राहतं आपल्याला पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.